प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी स्पर्धा परीक्षा क्षेत्रात धडपडणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम तरुणाईला सप्रेम नमस्कार. आज आपण संसदेच्या ज्या अर्थविषयक समित्या आहेत, संसदीय समित्या ज्यांचा कार्यकाल एक वर्षाचा असतो, या संसदीय समितीविषयी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. संसदेचं कार्य सर्वसाधारण अनेक संसदीय समित्यामध्ये चालते, त्यापैकी महत्त्वाच्या ज्या संसदीय समित्या आहेत त्या तीन संसदीय समित्या आहेत. आपण या तिन्ही संसदीय समितीची माहिती पाहणार आहोत. स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या या तिन्ही समित्या आहेत आणि या समित्यावर आपल्याला स्पर्धा परीक्षेतल्या कोणत्याही परीक्षेत याच्यावर प्रश्न येतात. पहा, त्यामध्ये एक नंबर आहे अंदाज समिती, त्यानंतर लोकलेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम व बांधकाम सार्वजनिक उपक्रम समिती, अशा तीन प्रकारच्या समित्या आहेत. या समितीची आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग आपण एक एक समिती पाहण्याचा प्रयत्न करू. पहा, अंदाज समिती आपल्याला समजायला माहित असेल, अंदाज समिती ही संसदेची एक अत्यंत महत्त्वाची समिती आहे. लोक अंदाज समितीची पहिल्यांदा 1921 मध्ये रचना करण्यात आली. कधी? 1921 मध्ये रचना करण्यात आली आणि जॉन मथाई समितीच्या शिफारशीनुसार भारताने 1950 मध्ये या समितीची स्थापना भारतीय संसदेत झाली. या अंदाज समितीची निर्मिती जॉन मथाई समितीच्या शिफारशीनुसार 1950 मध्ये करण्यात आली. कधी? 1950 मध्ये. आणि सदस्य संख्या पहा, ही अंदाज समिती आहे, त्या समितीमध्ये 30 सदस्य संख्या असते. किती? 30. आणि यावर ज्या लोकसभेतून निवडलेले सर्व सदस्य यामध्ये असतात, म्हणजे राज्यसभेतले सदस्य या अंदाज समितीत नसतात, तर लोकसभेतील जे 30 सदस्य असतात ते पूर्णच्या पूर्ण लोकसभेतील असतात. आणि कशी यांची दरवर्षी प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने एकल संक्रमणीय मतदान तत्वानुसार या सदस्याची निवड केली जाते. आणि विशेष म्हणजे कुठल्याही मंत्र्याला या समितीचा सदस्य होता येत नाही. 1956 पासून सदस्य संख्या 30 करण्यात आली आहे. कधी? 1956 पासून कोणत्याही मंत्र्याला या समितीत अध्यक्ष होता येत नाही. या समितीमधील सर्व सदस्य हे लोकसभेतून निवडून आलेलेच असतात, राज्यसभेतील सदस्यांना या समितीवर सदस्यत्व नाही. अशा प्रकारे अंदाज समिती आपण तिची रचना आणि निर्मिती पाहिली. आणखी अंदाज समितीबद्दल थोडी माहिती पाहू.
हा, अंदाज समितीचा अध्यक्ष पहा, लोकसभेच्या अध्यक्षामार्फत एकाची अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. अंदाज समितीचा अध्यक्ष कोण निवडतो? लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष यांच्या मार्फत अंदाज समितीच्या अध्यक्षाची निवड होते. आणि यांचा कार्यकाल किती असतो? या सदस्याचा किंवा अध्यक्षाचा कार्यकाल किती असतो? अंदाज समितीच्या अध्यक्षाचा कार्यकाल 1 वर्षाचा असतो. पहा, अंदाज समितीच्या स्थापनेचा उद्देश काय आहे? आपल्याला उद्देश पण पाहावा लागेल. संसदेत सादर केलेल्या अर्थसंकल्पात समाविष्ट केलेल्या अंदाजाचे परीक्षण करणे हे अंदाज समितीचे सर्वात महत्त्वाचे काम आहे. पहा, त्यानंतर त्यांचं कार्य काय आहे? अंदाज समितीचे काही कार्य आहेत. प्रशासनात कार्यक्षमता व काटकसर आणण्यासाठी पर्यायी धोरण सुचवणे हे एक अंदाज समितीचं महत्त्वाचं कार्य आहे. त्याचबरोबर जमा खर्चाचे अंदाज संसदेसमोर कोणत्या स्वरूपात आणता येतील त्याबद्दल शिफारस करण्याचं काम सुद्धा अंदाज समिती करता येते. पहा, इथं अंदाज समितीच्या बाबत लक्षात काय ठेवायचं? लोकसभेच्या अध्यक्षामार्फत अंदाज समितीच्या अध्यक्षाची निवड होते. आणि उद्देश काय आहे अंदाज समितीचा? संसदेत सादर केलेल्या अर्थसंकल्पात समाविष्ट असलेल्या अंदाजाचे परीक्षण करणे हे या समितीचे उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे त्यांचे कार्य दिलेत, काटकसर करणे, संसदेसमोर कोणत्या स्वरूपात म्हणजे नाही का जमा खर्च कोणत्या स्वरूपात आणता येईल त्याबद्दल शिफारशी करणे हे अंदाज समितीचे कार्य आहे. हे सर्व होत असताना प्रत्येक गोष्टीला काही मर्यादा असतात, प्रत्येक कार्याला काही मर्यादा असतात. त्याचप्रमाणे अंदाज समितीला पण काही मर्यादा आलेल्या आहेत आणि त्या मर्यादेचा आपण लेखाजोखा इथं पाहणार आहोत. पहा, समिती अर्थसंकल्पावर मतदान झाल्यानंतरच त्याचे परीक्षण करू शकते. म्हणजे मतदानापूर्वी कोणताही अंदाज समितीला कोणताही अधिकार नाही किंवा त्याचं परीक्षण करता येत नाही. ज्यावेळेस अर्थसंकल्पावर सभागृहात मतदान होतं त्याच्यानंतरच अंदाज समितीला त्याचं परीक्षण करता येतं. संसदेच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा अधिकार कुठेही या समितीला बहाल करण्यात आला नाही. म्हणजे संसदेत जे संसदेचं धोरण आहे त्याच्याविषयी हे प्रश्नचिन्ह उपस्थित करणार नाही. आणि समितीने केलेल्या सर्व शिफारशी सल्लागार स्वरूपाच्या आहेत, कायदेशीरदृष्ट्या आहेत का नाही, त्या फक्त सल्लागार स्वरूपाच्या आहेत. कोणाला तरी सल्ला देणे या भाषेपर्यंतच या अंदाज समितीच्या काही शिफारशी आहेत. ते संसदेला आणि यांनी अंदाज समितीने ज्या शिफारशी केल्यात त्या संसदेला बंधनकारक नाहीत. म्हणजे अंदाज समितीने काही शिफारशी सांगितल्यात त्या संसदेने करणे हे संसदेवर बंधनकारक नाही, हा सर्वस्वी अधिकार संसदेचा आहे. अशा प्रकारे अंदाज समितीच्या काही मर्यादा आपण पाहिल्या. त्याच्या पुढे पहा दुसरी समिती पाहू आपण आता, लोकलेखा समिती. आपण लोक अंदाज समिती पाहिली, त्याच्यानंतर दुसरी महत्वाची समिती आहे लोकसभेची दुसरी अत्यंत महत्वाची समिती लोकलेखा समिती. लोकलेखा समिती ही देशातील सर्वात जुनी अर्थविषयक समिती आहे. महत्वाचं आहे, सर्वात जुनी अर्थविषयक समिती कोणती आहे तर लोकलेखा समिती आहे. स्थापना 1919च्या मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा अन्वये 1921 मध्ये या समितीची स्थापना झाली. कधी? 1921 मध्ये या समितीची स्थापना आणि मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायदा 1919च्या शिफारसीनुसार सुधारणा अन्वये 1921 मध्ये या समितीची स्थापना झाली. रचना, या समितीची रचना, लोकलेखा समितीची रचना किंवा लोक अंदाजमध्ये आपण 30 सदस्य पाहिले होते, तसं या लोकलेखा समितीमध्ये एकूण 22 सदस्य असतात आणि या 22 सदस्यापैकी 15 सदस्य लोकसभेतील असतात. पहा, टोटल किती? 22 सदस्य आणि 22 पैकी 15 हे लोकसभेतील आणि 7 सदस्य हे राज्यसभेतील असतील. अंदाज समितीमध्ये काय होतं, टोटल 30 सदस्य हे लोकसभेतील होते, तसं इथं राज्यसभेला पण सदस्यत्व देण्यात आलेलं आहे आणि राज्यसभेत सदस्य ही निवड वरील 22 सदस्याची निवड ही सदस्यामधून प्रमाणशीर प्रतिनिधित्व एकल संक्रमणीय मतदान तत्वानुसार केली जाते आणि इथं पण कोणत्याही मंत्र्याला या समितीचा अध्यक्ष होता येत नाही. इथं लक्षात काय ठेवायचं, हिची स्थापना 1919च्या मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायदा अन्वये 1921 आणि सदस्य संख्या लक्षात ठेवायची, सदस्य संख्या टोटल 22, त्यापैकी 15 सदस्य हे लोकसभेतील असतील आणि 7 सदस्य हे राज्यसभेतील असतील. त्याच्या पुढे या समितीची आणखी काय माहिती पहा. लोकलेखा समितीचा अध्यक्ष लोकसभेच्या सदस्यामधून एकाची समितीचा अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. पहा, राज्यसभेचा सदस्य या समितीचा अध्यक्ष होऊ शकत नाही, म्हणजे लोकसभेचा सदस्यच फक्त या समितीचा अध्यक्ष होतो. परंतु 1967 पासून या समितीचा अध्यक्ष विरोधी पक्षातील असतो असा नियम आहे, नियम नाहीये, हे संकेत पाळला जातो फक्त. असं कायद्यात कुठेही सांगितलेलं नाही लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा संविधानात सांगितलं नाही, विरोधी पक्षातील असावा असं सांगितलं नाही, पण एक संकेत पाळला जातो. आणि 1967 मध्ये मिनू मसानी नावाची व्यक्ती विरोधी पक्ष सदस्य असताना ती अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि हा संविधानिक अधिकार नसून हा सांकेतिक अधिकार आहे. त्याच्यानंतर कार्यकाल, लोकलेखा समितीचा कार्यकाल लोक अंदाज समितीवाने 1 वर्षाचा कार्यकाल आहे. लोकलेखा समितीला लोक अंदाज समितीची जुळी बहीण किंवा भगिनी असे म्हणतात. हे अत्यंत महत्वाचं आहे, हे परीक्षेला येते. लोकलेखा समितीला लोक अंदाज समितीची जुळी बहीण म्हणतात. त्याच्यानंतर पुढे पहा, लोकलेखा समितीचे कार्य पाहणार आहोत आपण. लोकलेखा समिती राष्ट्राच्या वित्तीय बाबामध्ये किंवा बाबीमध्ये अनावश्यक खर्च, भ्रष्टाचार, अकार्यक्षमता आणि कार्यपद्धती अभाव इत्यादीचा तपासणी कोण करतं? लोकलेखा समिती करते. भारत सरकारची विविध मंत्रालय, रेल्वे, संरक्षण, पोस्ट, दूरसंचारशी संबंधित विनियोजन लेखाचे, वित्त लेखाचे तसेच महालेखाचे परीक्षण सुद्धा या समितीचं कार्य आहे. अशा प्रकारे पहा लोकलेखा समितीचे हे कार्य सांगितलंय. त्याच्या पुढं आणखी लोकलेखा समितीबद्दल काही माहिती आहे का पाहूया. हा, लोकलेखा समितीवरील मर्यादा आपल्याला पाहिजे आहेत. पहा काय मर्यादा आहेत? सरकारी जमा खर्च मागील धोरणाच्या योग्यतेवर समितीला टीका करता येणार नाही. म्हणजे सरकारने जे धोरण राबलंय जमा खर्चाचं याच्यावर या समितीला टीका करता येणार नाही आणि खर्च झाल्यावर तपासणी करता येते. भविष्यात अशा चुका टाळून शासनाचे व्यवहार निकोपास सुरक्षित होण्यासाठी या समितीने विश्लेषण आवश्यक असते. म्हणजे खर्च झाल्याच्या नंतरच यांच्याकडे तो आढावा घेण्याची पद्धत आहे. अशा प्रकारे आपण लोकलेखा समितीच्या बद्दल काही माहिती पाहिली आहे. अशा प्रकारे आपण संसदेच्या ज्या महत्वाच्या समित्या आहेत, लोक अंदाज समिती, त्याचबरोबर सार्वजनिक उपक्रम समिती आणि लोकलेखा समिती, आपण या पैकी या दोन ज्या महत्वाच्या समित्या आहेत, लोक अंदाज आणि लोकसमिती, सॉरी लोक अंदाज समिती आणि लोकलेखा समिती, या समितीचा आपण अभ्यास केला आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.